Audio Jungle. Audio Jungle.
विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी अन्नप्पा सतुबर. विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ अध्यक्षपदी अन्नप्पा सतुबर यांची निवड झाली. कार्याध्यक्षपदावर डॉक्टर संतोष राठोड, उपाध्यक्ष स्वाती पुंजाळ, नागेश बिराजदार, किरण चव्हाण, सचिव प्रसाद गाजरे यांची निवड करण्यात आली. ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, विजय शाबादी, बाबूराव लद्दे यांच्या प्रमुख उपस्थितीत ट्रस्ट अध्यक्ष सुभाष चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. प्रारंभी विजय शाबादी यांनी विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची 35 वर्षाची प्रगतीची वाटचाल सांगितली. यावेळी विश्वस्त सदस्य डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळी, श्याम धुरी, सचिन चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. मावळते अध्यक्ष महेश देवकर यांनी मागील वर्षाचा आढावा सादर केला. सर्व नूतन पदाधिकारी यांचे शिवशरण अण्णा पाटील, ॲडव्होकेट सोमेश वैद्य, युवराज राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी ट्रस्ट सचिव विश्वनाथ आमणे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. तसेच मंडळातर्फे कैलासवासी राजेश शाबादी यांच्या स्मरणार्थ कुमारी उज्ज्वला दफेदार या अपंग विद्यार्थिनीस DBM शिक्षणासाठी 11,000 रोख शाबादी परिवाराने दिल्याचे सांगितले. यावेळी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, महेश घाडगे, सिद्धराया होर्तीकर यांची उपस्थिती होती.